आम्ही आलेलो आहे आता गावाच्या जवळ आणि हे आहे आमच्या गावाजवळचं फॉरेस्ट. आम्हाला लातूरून येऊन अर्धा तास झाला आणि आता मी बसले मस्त झोक्यावर. आता बघू कधी येते ट्रॅक्टरवाल्या, त्याची वाट बघत बसले मी आता. हे बघा, आम्हाला त्या ट्रॅक्टरवाल्यानं म्हणलं होतं की सकाळी आम्ही 10 वाजता येतो तुमचं रान रोटर करायला, आणि आता सध्या मला वाटतंय 3 वाजून गेलेत का काय की, आणि आता फोन करून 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 आता ते ट्रॅक्टरवाला आले. म्हणून ह्या लोकांच्या कंटाळामुळं तर का नाही ह्या ट्रॅक्टरच घ्यावं का काय की असं वाटायला लागलं होतं बघा. पण काय करणार, पैशाची जर असती जोड तर मस्त झालं असतं. पैशाच्या प्रॉब्लेममुळं तर घेणं झालं नाही. मग आम्ही लावलो होतो ट्रॅक्टर घेण्यासाठी नंबर, ते लकी ड्रॉ नसतात का त्याच्यामध्ये, आणि लागलाही होता आणि लकी ड्रॉ, पण पैशाची सोय व्हायचं नाही, हप्ते परत राहतील, आपली लेकरं शाळा शिकायला आहेत, नंतर कुठं गरज पडल्यानंतर पैशाची अडचण होऊ नये म्हणून जाऊ द्या म्हणलं, आता 1-2 वर्ष काय करणार, म्हणून मग आम्ही कॅन्सल केलं ट्रॅक्टर घ्यायचं. मग काय आता ह्यांच्या पाया पडायचं, दुसरं काय आपलं. आणि हे बघा कसलं मस्त दिसायला लागलंय हे बगळे पाठीमागं, मस्त ट्रॅक्टर. आणि कसं किती छान झालं असतं ना हो, आम्ही छोटं ट्रॅक्टर घेतला असतं तर मी पण शिकले असते मस्त मस्त. आणि घेऊ घेऊ आणखी नंतर पुढे ट्रॅक्टर मी घेणारच आणि तुम्हाला असं मी व्हिडिओ करून दाखवणारच आहे की नाही. आणि हे बघा आता पलीकडं ती शेळ्या दिसायला, मेंढ्या शेळ्या दिसायल्यात का, त्या मामांना पण मी बोलून आले. मी त्यांना म्हणले की काल मी शेळ्या मेंढ्यांचे व्हिडिओ काढले आणि तितक्या लांब पलीकडे जाऊन मी व्हिडिओ घेतले. मला वाटत होतं की त्या मेंढ्यावाला इकडे येतील मामा, पण इकडे आलेच नाहीत. मग मी जाऊनच आज विचारले, मामा तुम्ही आमच्या शेताकडे का नाही मेंढ्या येऊ दिलोत, आम्ही जर काय म्हणलं नाही तुम्हाला. तर मामा म्हणले, अहो बाई तसं काय नाही म्हणले, हे तुमचं रान आहे ना, हे फवारलेलं रान आहे सगळं, त्याच्यामुळं ही मेंढ्याला पुन्हा ज्यांच्या मेंढ्यांच्या पोटामध्ये बाळ असतंय त्या मेंढ्यांना अवघड असतंय, चांगलं नसतंय म्हणले, ही फवारलेलं गवत खाल्ल्यावर दुष्परिणाम होतोय, त्यासाठी आम्ही असे फवारलेले गवताच्या रानामध्ये नेत नाही म्हणले. हा ठीक आहे ठीक आहे म्हणले. मग त्यांना बोलून भेटून आले मी जरा.
चिटकायचं तर नाही पुन्हा.
रुटर करताना हे असे दगड वगैरे जमत नाही. हे असलं नंतर का त्यांच्या त्या मशीनला अडकतंय आणि खडखडखड असा आवाज येतोय. ह्यासाठी मी आता ही बाहेर काढून टाकते. हे बघा, हे 4 एकरामधलं हे एवढं रान झालंय रुटर करायचं आणि हे एवढं राहिलंय आता करायचं. तर पार आता दिवस मावळून गेलाय, आम्हाला जायची वेळ झाली आहे. आता एवढं घेतील त्यांनी पटपट करून, मग नंतर आम्ही गावाकडे जाणार आहोत. नंतर भेटू उद्या. रामकृष्ण हरी माऊली.